अल्पवयीन मुलीला पळवून नेऊन बलात्कार करणाऱ्या आरोपीला दहा वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा. चिखली तालुक्यात अल्पवयीन मुलीला लग्नाचे आमिष दाखवून पळवून नेत बलात्कार केल्याची संतापजनक घटना अंढेरा पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावात दोन हजार सोळा रोजी घडली होती. या प्रकरणी विकृत आरोपीला दहा वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा जिल्हा व सत्र न्यायाधीश आर एन मेहरे यांनी सुनावली आहे. दोन हजार सोळामध्ये पीडित मुलीच्या नातेवाईकांनी अंढेरा पोलिसात तक्रार दिली होती. घरी झोपलेले असताना पीडिता आढळून आली नाही. पीडित मुलीच्या नातेवाईकांनी तातडीने अंढेरा पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. आरोपी विरोधात कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे सहासष्ट, तीनशे शहात्तर भारतीय दंडविधान संहितानुसार व सहकलम तीन व चार नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक प्रकाश मुंडे यांनी केला. आरोपी विरोधात पुरावा मिळून आल्याने बुलढाणा येथील विशेष न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केले. सदर प्रकरणात सरकारी पक्षाची बाजू विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट संतोष खत्री यांनी मांडली होती. सरकार पक्षातर्फे एकूण दहा साक्षीदार तपासण्यात आले. ॲडव्होकेट संतोष खत्री यांनी सरकार पक्षाची भक्कमपणे बाजू मांडली आहे. त्यामुळे आरोपी विरुद्ध गुन्हा सिद्ध झाल्याने जिल्हा व सत्र न्यायाधीश एक आर्यन मेहरे यांनी आरोपीला कलम तीनशे शहात्तर भारतीय दंडविधान संहितानुसार तीन वर्ष कठोर शिक्षा, एक हजार रुपये दंड, कलम तीनशे सहासष्ट ए भारतीय दंडविधान संहितानुसार पाच वर्षाची कठोर शिक्षा व दोन हजार रुपये दंड, तसेच पोस्को कायद्याच्या कलमानुसार आरोपीला दहा वर्षाची कठोर शिक्षा व पाच हजार रुपये दंड, दंड न भरल्यास तीन महिन्याची साधी शिक्षा अशी शिक्षा सुनावली आहे. आरोपीला कलम तीनशे शहात्तर दोन जे एन भारतीय दंडविधान संहितानुसार व पोस्को कायद्यानुसार शिक्षा दिल्यामुळे स्वतंत्र शिक्षा कलमाखाली देण्यात आली नाही. सदर प्रकरणात सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट संतोष खत्री यांनी कामकाज पाहिले, तर कोर्ट पैरवी police head constable Suresh Kisan More, police station Andhera यांनी सहकार्य केलंय.
पोलीस स्टेशन अंढेरा हद्दीमध्ये एक अल्पवयीन मुलीला पळून नेल्याबद्दल तिच्या वडिलांनी तक्रार दिली होती. अ, पोलिसांनी तपासाअंती आरोपीला पीडितेसह अटक पीडि पीडितेसह पोलीस स्टेशनला हजर केलं आणि आरोपीला अटक केली. Prakash Munde P S I यांनी तपास करून दोषारोपपत्र जिल्हा न्यायालय बुलढाणा येथे दाखल केले. त्यानंतर सदरचे प्रकरण हे माझ्याकडे चालवण्यासाठी देण्यात आले. मी सदर प्रकरणामध्ये एकूण दहा साक्षीदार तपासले. त्यापैकी पीडितेची आई आणि पीडिता हे फितूर झालेले असताना सुद्धा त्यांच्या उलट तपासामधून आरोपीने कृत्य केलेले आहे ही बाब न्यायालयाच्या पटलावर आणली. माननीय जिल्हा न्यायाधीश मेहरे साहेब यांनी आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपीस कलम तीनशे शहात्तर, कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे सहासष्ट ए, पोक्सोचे कलम सहा, पोक्सोचे कलम दहानुसार दहा वर्षाची शिक्षा आणि पाच हजार रुपये दंड ठोठावला.